नमस्कार, DnyansetuMarathi मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण विरुद्धार्थी शब्दांची ओळख करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आस्था अनास्था, कनिष्ठ वरिष्ठ, अपेक्षित अनपेक्षित, आदी अंत, अब्रू बेअब्रू, अवाचीन प्राचीन, आजी माजी, आसक्ती विरक्ती अनासक्ती, अवधान अनावधान, अमावस्या पौर्णिमा, अनाथ सनाथ, आवश्यक अनावश्यक, अवजड हलके, अनुरूप विजोड, अबोल वाचाळ, आस्तिक नास्तिक, इलाज नाईलाज, अजाण सुजाण, अजस्त्र चिमुकले, इकडे तिकडे, अनुकूल प्रतिकूल, असाध्य साध्य, आघाडी पिछाडी, अवघड सुलभ सोपे, अलीकडे पलीकडे, सजीव निर्जीव, रुचकर बेचव, शीतल उष्ण, सुकाळ दुष्काळ, रेलचेल टंचाई, सन्मार्ग कुमार्ग, सुशिक्षित अशिक्षित, ज्ञात अज्ञात, सह्य असह्य, श्वास उच्छ्वास, श्रेष्ठ कनिष्ठ, सोय गैरसोय, स्तुती निंदा, हार जीत, सार्थ निरर्थ, सदय निर्दय, स्थूल कृश, हितकारक अहितकारक, स्वकीय परकीय, सजातीय विजातीय, ग्राह्य अग्राह्य, त्याज्य, ढब्बू किरकोळ, गुळगुळीत खडबडीत, कृपा अवकृपा, झपाझप सावकाश, आवृत्त अनावृत्त, अमृत विष, अग्रज अनुज, अव्यक्त व्यक्त, अपेक्षित अनपेक्षित, अतिवृष्टी अवर्षण, अर्थपूर्ण निरर्थक, अग्रज अनुज, अव्यक्त व्यक्त, आरोग्य अनारोग्य, आपुलकी दुरावा, आदर अनादर, अविभक्त विभक्त, असंग संग, इमान बेईमान, आरंभ शेवट अखेर, अल्लड पोक्त, आवक जावक, अनुभवी अननुभवी, आकाश पाताळ, हानी लाभ, सम विषम, स्वर्ग नरक, ज्ञात ज्ञान अज्ञान, भौतिक आध्यात्मिक, होकार नकार, सरळ वक्र, स्वातंत्र्य पारतंत्र्य, आपला परका, कृपण उदार, रुंद अरुंद, शहाणा मूर्ख, राव रंक, शुक्लपक्ष कृष्णपक्ष, सुकर दुष्कर, इष्ट अनिष्ट, अवर्णनीय वर्णनीय, आगंतुक आमंत्रित, इमानी बेईमानी, अध्ययन अध्यापन, इहलोक परलोक, अपवित्र पवित्र, आवडता नावडता, उगवणे मावळणे, अव्हेर स्वीकार, उधळ्या कंजूस, आनंद दुःख, आळशी उद्योगी, उच्च नीच, आगमन निर्गमन, उजवा डावा, अदृश्य दृश्य, अथांग थांग, नैसर्गिक कृत्रिम, उपयोगी निरुपयोगी, अकल्पित कल्पित, आळस उत्साह, उपद्रवी निरुपद्रवी, अयाचित याचित, आत बाहेर, गच्च सैल विरळ, उताणा पालथा, किमान कमाल, घनदाट विरळ, उदार कंजूस, उपाय निरुपाय, अकर्मक सकर्मक, आयात निर्यात, गुण अवगुण, उद्धट नम्र, उंच ठेंगणा, आशीर्वाद शाप, अप्रत्यक्ष प्रत्यक्ष, उपस्थित अनुपस्थित, कळस पाया, जागृत निद्रिस्त, कठोर मृदू, खात्री संशय, जहाल मवाळ, कच्चे पक्के, ताजा शिळा, धनी चाकर, प्रगती अधोगती, तिरपा सरळ, नापास पास, कर्कश मंजूळ, उत्साह निरुत्साह, उचित अनुचित, गुरु शिष्य, उत्कर्ष अपकर्ष, काटकसर उधळपट्टी, गतकाल भविष्यकाळ, उग्र सौम्य, कोमल कठोर, चढण उतरण, कृपण उदार, घट्ट सैल पातळ, उदय अस्त, कृतज्ञ कृतघ्न, चांगले वाईट, दुष्काळ सुकाळ, निर्भय भित्रा, भाग्यवान भाग्यहीन, भक्कम कमकुवत, दोष गुण, रिकामा भरलेला, प्रगती अधोगती, सधवा विधवा, होकार नकार, शूर भित्रा, कडू गोड, खिन्न प्रसन्न, खोल उथळ, जीत हार, जमा खर्च, खरेदी विक्री, जाणता अजाणता, गोरा काळा, कायदेशीर बेकायदेशीर, ग्रामीण शहरी, ढ हुशार, तरुण म्हातारा, धिक्कार स्वीकार, टणक मऊ मृदू, कृत्रिम नैसर्गिक, काळा पांढरा, गंभीर अवखळ, टंचाई विपुलता, धनाढ्य दरिद्री, तेजी मंदी, पौर्वात्य पाश्चिमात्य, तारक मारक, प्रसिद्ध अप्रसिद्ध, नर नारी, प्रामाणिक अप्रामाणिक, तेजस्वी निस्तेज, नकार होकार, प्रतिष्ठा अप्रतिष्ठा, परिहार्य अपरिहार्य, तीव्र सौम्य, तीक्ष्ण बोथट, धूर्त भोळा, तुटवडा विपुलता, पसंत नापसंत, प्रखर सौम्य, हलके अवजड, नीती अनीती, पापी निष्पाप, न्याय अन्याय, फरक साम्य, थोरला धाकटा, फिकट गडद, थोर लहान, नियंत्रित अनियंत्रित, फरक साम्य, निरोगी रोगी, फुलणे कोमेजणे, दृश्य अदृश्य, बेरीज वजाबाकी, नवा जुना, दाट विरळ, बरोबर चूक, नम्रता उद्धटपणा, निर्मळ मळका, बलवान दुर्बला, नाशवंत अविनाशी, भरभराट रास, दीर्घ ऱ्हस्व, नक्कल अस्सल, निर्भत्सना स्तुती, देशभक्त देशद्रोही, माहेर सासर, संकुचित व्यापक, विवाद निर्विवाद, मनोरंजक कंटाळवाणे, मावळता उगवता, भरती ओहोटी, सुरेल बेसूर, शीघ्र मंद, लक्ष दुर्लक्ष, वैयक्तिक सार्वजनिक, सचेतन अचेतन, आजी माजी, चल अचल, उष्ण शीतल, गबाळा नीटनेटका, एकत्र वेगवेगळे, चिरकाल अल्पकाळ, ऐच्छिक अनैच्छिक, जलद हळू, खरे खोटे, विशाल छोटे, सुज्ञ अज्ञ, स्वार्थ परमार्थ, शुभशकून अपशकून, सबळ दुर्बळ, स्मृती विस्मृती, आपला परका, धनवान निर्धन, विधायक विघातक. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.